खूप छान पण खूप गोड ट्रेलर आहे. अ, एकदा जोरदार टाळ्या ट्रेलरसाठी व्हायला पाहिजे सगळ्यात आधी. अ, सगळ्या निर्मात्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूया, कारण अ, चित्रपट बनवणं, मी स्वतः एक निर्माता आहे, मी तुम्हाला अत्यंत नम्रपणे पण अत्यंत ठामपणे सांगतो की चित्रपट बनवणं हे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. हे सोपं नाही. अ, अनेक कंगोरे आहेत त्याच्यात, अनेक पैलू आहेत आणि त्या सगळे it's it's as much a production job as it is an H R job. माणसं मॅनेज करण्याचं काम आहे आणि अ, त्यांना खुश ठेवण्याचं काम आहे. It is अजिबात सोपं नाही, पण राठी साहेब सातत्याने ते करतायत. आमचे मित्र आहेत निलेश सर, आणि निलेश सर आणि त्यांच्या संपूर्ण टीम, प्रत्येकाचं नाव मी इकडे घेत नाही, पण अगरवाल साहेब आहेत, डागा साहेब आहेत, प्राची मॅडम आहेत, तन्वी तन्वी मॅडम आहेत, अ, निलेश सर आहेत. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अ, अभिनंदन. अभिजित आहेत का? अभिजित, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण you are the captain of the ship. तुमच्या नजरेतनं आम्ही गोष्ट ऐकणार आहोत, पाहणार आहोत. तुमच्या नजरेतनं आम्हाला ही लव्ह स्टोरी खुलत जाणार आहे, उलगडणार आहे. आणि अ, दिग्दर्शकाला सिनेमा सगळ्याच्या आधी दिसतो. लेखक आणि दिग्दर्शक ही दोन माणसं अशी असतात ज्यांना अ, अभिनेता, निर्माता सगळ्यांच्या आधी या दोघांना चित्रपट दिसतो. त्यामुळे लिहिलाय पण तुम्ही. सो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यात पहिला माणूस आहात ज्यांनी हा पिक्चर पाहिला आहे. आम्ही एक ऑगस्टला पाहणार आहोत, पण अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असाच यशस्वी प्रवास होत राहू दे तुमचा. अ, माझा अत्यंत लाडका अभिनेता या चित्रपटात आहे प्रथमेश, अ, मयुरेश आहे, अ, पृथ्वी प्रताप आहेत, अ, ज्ञानदा आहे ना? ज्ञानदा ज्ञानदा आहे तिकडे? सो ज्ञानदा आहे, हो. सो खूप गोड कास्ट जमून आली आहे. मी कोणाचं नाव मिस करत असेल तर मला माफ करा, पण सर काय म्हणताय? सो खूप इंटरेस्टिंग लोकं आहेत आणि खूप इंटरेस्टिंग फॉर्मॅट वाटतोय. अ, खूप वेळ घेणार नाही. अ, चित्रपट आपण सगळेच बघूया. चित्रपटाचं नाव मुंबई लोकल असलं तरी मी आवर्जून सांगेन की हा ही प्रेमकथा आहे आणि प्रेमाला अ, शहराचं बंधन नाही. त्यामुळे मुंबई पुण्याच्या पलीकडच्या लोकांनाही हा चित्रपट आवडेल अशी मला खात्री वाटते. त्यामुळे लव्ह स्टोरी जरी मुंबई लोकलमध्ये उलगडत असली तरी अ, प्रत्येक प्रवाशाने हा सिनेमा बघायला पाहिजे आणि आपण सगळेच कुठला ना कुठला प्रवास करतोय आयुष्यातला. सो चित्रपटाला भरपूर शुभेच्छा देतो. भेटूया सक्सेस पार्टीमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय Maharashtra.
Thank you, thank you so much. जसं आत्ता तू सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, निलेश सर स्वतः इथे उपस्थित आहेतच, मी त्यांना इथे येण्याची विनंती करते, कारण अ, निर्माता म्हणून खूप मोठी धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. त्यासोबतच सचिन अग्रवालजी, प्राची राऊत, तन्वी माहेश्वरीजी, त्र्यंबक डागा या सगळ्यांना इथे येण्याची विनंती करते. ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा अ, तयार करायचा ठरवलं आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना या सिनेमाचा ट्रेलर पाहायला मिळतोय. आपण सगळ्यांनी ही निर्मितीची धुरा सांभाळली, त्यासाठी खरंच खूप खूप कौतुक. पण अ, या सिनेमाचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच या सिनेमाचे डिरेक्टर अभिजित यांना देखील मी इथे येण्याची विनंती करते.
हे सगळे एकत्र आले म्हणूनच ही एक अबोल प्रेमकथा आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक ऑगस्टपासून आपण चित्रपटगृहात हे पाहणार आहोतच, पण आज ही एवढी मंडळी एकत्र आली आणि यांच्यामुळे हा एक गोड सिनेमा आम्हाला पाहायला मिळणारच आहे. सो या सगळ्यांसाठी खरंच जोरदार टाळ्या. पण हे ज्या कलाकारांना घेऊन आलेले आहेत, एक फ्रेश जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रथमेश परबला कोण ओळखत नाही किंवा ज्ञानदाला कोण ओळखत नाही, पण त्यांचा त्यांचा एक वेगळा फॅन फॉलोअर्स असला तरी ते एकत्र येऊन एक वेगळीच कमाल करणार आहेत या स्क्रीनवर. सो ते देखील पाहणं गमतीशीर असणार आहे. मी त्यांना देखील इथे येण्याची विनंती करते. प्रथमेश परबसाठी जोरदार टाळ्या. सात सतरा ते आठ अठराचा हा प्रवास तुझा सुखकर होऊ दे. आणि या सिनेमात त्याच्यासोबत मित्र म्हणून मनमीत पेम आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यांनाही इथे येण्याची विनंती करते. अनिकेत केळकरजी, संजय कुलकर्णीजी, प्लीज आपण सगळ्यांनी इथे यावं. या सिनेमातील इतर सगळेच कलाकार, ज्यांना स्मिता मॅम, सगळ्यांनीच इकडे. सो ही सगळी टीम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या सगळ्यांना म्हणजे खरं पाहायला गेलं तर कलाकारांना ज्यांनी इतक्या छान गोड पद्धतीने आपल्या समोर आणलेलं आहे, म्हणजे दाखवलंय खरं तर, ते म्हणजे या सिनेमाचे डी ओ पी योगेश कोळी यांना देखील मी इथे येण्याची विनंती करते. सगळ्यात आधी मी ज्यांनी निर्मिती सांभाळलेली आहे या सिनेमाची, या सिनेमाला खरं तर हा सिनेमा खूप भाग्यवान आहे म्हणावा लागेल, कारण सिनेमाला खूप निर्माते लाभलेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा निर्माण करायचं ठरवलं. सो मी आपल्यापैकी ज्यांना कोणाला म्हणजे खरं खरं तर निर्माते बोलायचं नाही बोलायचं नाही म्हणून मला आधीपासून एक सांगून ठेवतात आम्ही बोलणार नाही बोलणार नाही, पण आपलं ठरल्याप्रमाणे सगळ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात त्र्यंबक सर, मी आपल्याला विनंती करते की आपण दोन शब्द बोलावेत.
मुंबई लोकल अभिजीत की स्टोरी है. आइए सर.